नमस्कार, माझं नाव सौरभ मधुकर शिर्के. मी Thanyacha Raja Govinda पथकाचा एक सदस्य आहे. मी या गोविंदा पथकासोबत दोन हजार दहापासून फिरतोय, लहान असल्यापासून. मला पहिले मी इथे राहत नव्हतो, पहिले मी दुसऱ्या ठिकाणी राहत होतो. जेव्हा मी इकडे आलो पाचपाखाडी, पाचपाखाडीमध्ये गोविंदा गोविंदासाठी लहान पोरांना बाळकडू दिलं जातं, ते लहान पोरांपासून त्यांना ट्रेन केलं जातं. तर त्या पद्धतीने मी दोन हजार दहाला या गोविंदा पथकामध्ये बघायला आलो खाली काय चालू आहे नक्की, मला काय माहिती नव्हतं. माझा आमचा माझा मित्र आहे वैभव पवार, हा मला घेऊन आला, बोलतो बघ जरा इथे काय चालू आहे. तेव्हा इथे मोठे थर बघायला लागले. मी बोललो एवढे मोठे थर दहीहंडीला लागतात हे मला पहिल्यांदा माहिती पडलं. तो बोलतो चल. तेव्हा इकडे सातची ट्राय मारायचे, आपल्या नाक्यावरतीच पहिले सातची ट्राय मारायचे, तिथून मग ट्रकमध्ये बसून दुसरीकडे जायचे. तेव्हा मला बोलतो चल ट्रकमध्ये. मी घरी सांगितलं नव्हतं, माझ्या घरी पण माहिती नव्हतं. मला इथे आला, मला टी शर्ट दिलं, टी शर्ट देऊन मला ट्रकमध्ये बसवलं. ट्रकमध्ये बसून मी गेलो, त्यांच्यासोबत फिरलो दिवसभर. टेंभी नाक्याला गेलो. टेंभी नाक्याला पहिल्यांदा आठ थर आमच्या गोविंदा पथकाने लावलेले आणि ते पहिल्यांदा आठ थर बघायचं नशीब मला लागलं. आठ थर बघितले, आठ थर उतरताना पडले, भले पडले, पण ते मुलांचं स्वप्न पूर्ण झालं. एवढ्या वर्षाचं जे स्वप्न होतं, दोन हजार पाचला पहिली ट्राय केलेली आमचे सिनियर लोकांनी, पण दोन हजार दहाला ती ट्राय पूर्ण झाली. ती ट्राय पूर्ण झाल्याचं जे स्वप्न होतं ते मी माझ्या डोळ्यांनी बघितलेलं. त्यांचा जो जल्लोष, त्यांचा जो उत्साह, हे सगळं मला बघितल्यावरती मला खूप अट्रॅक्शन झालं गोविंदाबद्दल. काय त्याच्यानंतर दरवर्षी मी इथे येत गेलो. पण एक इकडे आमच्या वाडीमध्ये एक आहे की भले मोठ्या मुलांना टी शर्ट भेटले नाही तरी पण लहान मुलांना पहिली टी शर्ट दिली जाते, कारण का त्या मुलांना त्याचा क्रेज असतो. ती टी शर्ट दिल्यामुळे ते लोकं येतात. आणि आज सांगायचं महत्त्व म्हणजे एवढं काय की आम्ही दोन हजार दहा, अकरा, बारा, तेरा आम्ही दुसऱ्यांच्या खांद्यावरती बसून थर बघायचो, लहान मुलं. आता तीच मुलांनी आम्ही दोन हजार तेवीसला आठ थर लावले. हेच सगळी मुलं होती. आम्हाला ते स्वप्न आम्ही बघितलं आणि ते कसं होतं काय होतं, त्याच्यानंतर मधला बॅड पॅच पण आम्ही बघितला, त्या बॅड पॅचमधनं बाहेर कसं आलो, हे सगळं जिद्द होती. आणि एक बोलतात की पहिल्यांदा आठ थर लागल्याचे जो प्राईड असतो तो खूप वेगळा असतो. पण एवढा बॅड पॅच नंतर आम्ही लहान मुलांनी आणि सिनियर मुलांनी आम्हाला प्रोत्साहन करून पहिल्यांदा दोन हजार एकोणीसला आम्ही सात थर लावले. सात थर लावल्याचं एवढं खुशी नव्हती, खुशी होती आम्हाला, कारण का आम्ही पूर्ण एवढा सगळा संघर्ष बघून परत आम्ही उतरलेलो मैदानामध्ये. नंतर दोन हजार कोविडचा दोन वर्ष गेल्यानंतर जी दोन हजार बावीसला आम्ही तयारी चालू केली, ती आठ थराच्या दृष्टिकोनाने तयारी चालू केली. पण त्याच्यामध्ये पण आम्ही थोडं बॅकफूटवरती होतो, कारण का सगळी मुलं नवीन होती, थोडा एक्सपिरियन्सचा कमी होती. जी यंग पोरं होती ती सगळी वरती होती आणि सिनियर पोरं खाली होती, त्यामुळे ते कॉर्डिनेशन तेवढं बसत नव्हतं. तर त्यातून पण आम्ही सा प्लेन सात थर, मोठे सात थर हे मार्केटमध्ये उतरवलेले. त्याच्यावरनं जो कॉन्फिडन्स आलेला मुलांमध्ये, त्या कॉन्फिडन्सला घेऊन आम्ही दोन हजार तेवीसला मैदानात उतरलो. दोन हजार तेवीसला मैदानात उतरल्यावरती एक जोश होता, जल्लोष होता की थर लावायचे.
पण कसे लावायचे, काय लावायचे हे कोणाला माहिती नव्हतं, कारण का आम्ही पूर्ण आमचा फॉर्मेशन चेंज केलेली. कोचने आम्हाला ज्या पद्धतीने उभं राहायला सांगितलं त्या पद्धतीने उभं राहत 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 ज पडत झडत गेल्या वर्षी आम्ही खूप पडलेलो. दोन हजार तेवीसला पडलेलो, खा पण खाली आम्ही मॅटची व्यवस्था केल्यामुळे तेवढा आम्हाला भीती नव्हती. ते पूर्ण भीती आमची गेलेली. शेवटचे दोन आठवडे राहिलेले, आमचे सात थर लागलेले, पण आम्हाला मोठे सात थर उतरवायचे होते. मोठे सात थर आम्हाला कधी चढले कधी उतरले हे पण समजले नाही पहिल्यांदा. त्यानंतर आम्ही तीन चार वेळा आम्ही जागेवरती मोठे सात थर लावले आणि पहिल्यांदा ठाण्यामध्ये कोणी आठ थर लावले नव्हते, जागेवरती बसवले नव्हते. हे स्वप्न आमचं आम्ही पूर्ण करून घेतलं जागेवरती. त्यानंतर दुसऱ्या दिवशी जो गोविंदाचा दिवस असतो त्या दिवसामध्ये पाऊस होता किंवा काही त्रुटी होत्या, त्या त्रुटी होऊन सुद्धा आम्ही आठ ते नऊ आठ थराच्या ट्राय बसवल्या. त्या फेल झाल्या थोड्या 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 अंतराने, पण नऊ वाजता आमची आम्ही जिद्द आमची हरली होती. नऊ ते साडेनऊच्या दरम्यान टेंभी नाक्याला जाऊन आम्ही आमचे आठ थर लावले, आठ थर लावले. आणि आमचं जे पहिलं जे आम्ही लहान पोरांनी जे मोठ्या मुलांचं स्वप्न बघितलेलं दोन हजार दहाला, ते आम्ही आम्ही स्वतःहून पूर्ण करून घेतलं आमच्या म्हणजे सगळ्या मंडळींना सा सोबत घेऊन. आणि तो एक क्षण अनुभवायला आम्हाला आला, हे आमच्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे. आणि या वर्षीचा सराव पण खूप उत्तमरित्या चाललेला आहे. सगळ्या गोष्टी आम्ही फॉर्मेशन चेंज केलेलं आहे, सगळ्या अकॉर्डिंग आम्ही खूप चांगल्या गोष्टी चाललेलो आहोत. Thank you.